मंडळी, pitrupaksha सुरू आहे आणि या काळामध्ये अनेकदा भोजनास बोलावलं जातं, परंतु अनेक जण श्राद्धाचं जेवण जेवायला जात नाहीत, किंबहुना श्राद्धाचं जेवण म्हटल्यावर नकार देतात. श्राद्धाचं जेवण अपवित्र असतं का? श्राद्धाचं जेवण जेवावं किंवा नाही? खरं श्राद्धाच्या भोजनानं दोष लागतो का? किंवा श्राद्ध भोजन केल्यानं पुण्य कमी होतं का? अशी अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात. तर या विषयावर सर्व प्रश्नांची उत्तरं आणि त्याचं सत्य, शिवाय शास्त्र काय सांगतं याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. सर्वात प्रथम श्राद्ध म्हणजे काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. श्राद्ध हा एक धार्मिक विधी आहे जो आपल्या पूर्वजांना आदरांजली अर्पण करण्यासाठी केला जातो. या विधीमध्ये भोजनाचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण जेवण हे आत्म्याच्या समाधानासाठी आणि त्यांच्या मोक्षासाठी समर्पित केलं जातं. आता श्राद्ध भोजनानं दोष लागतो का? तर अनेकदा आपल्याला वाटतं की श्राद्धाचं जेवण केल्यानं कोणताही दोष लागतो, परंतु धार्मिक ग्रंथामध्ये असं काहीही नमूद नाही. उलट पक्षी श्राद्धाच्या भोजनात सहभाग घेणं हे आपल्या पूर्वजांप्रती आदर व्यक्त करण्याचे एक पवित्र कर्तव्य मानलं जातं. अशा वेळी जर आपण श्रद्धेनं आणि शुद्ध मनानं श्राद्धाचं भोजन ग्रहण केलं तर त्यात कोणताही दोष लागत नाही असं म्हणतात. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे श्राद्धाचं जेवण जेवावं का? तर श्राद्धाच्या दिवशी जेवण करणं आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी असतं. जर आपण श्रद्धेनं आणि भक्तीनं हे भोजन ग्रहण केलं तर त्यातून पूर्वजांना समाधान प्राप्त होतं असं धर्मशास्त्र सांगतं. यामध्ये धार्मिक विधींना जास्त महत्त्व असतं आणि त्यामुळे हे भोजन नक्कीच ग्रहण करायला हवं असंही सांगितलं जातं. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे श्राद्ध भोजनानं पुण्य कमी होतं का? हा अजून एक सामान्य प्रश्न आहे. वास्तविकता धार्मिक ग्रंथानुसार असं काहीही होत नाही असं म्हणतात. उलट श्राद्धाच्या भोजनात सहभागी होणं हे पुण्याचंच काम मानलं जातं. पूर्वजांच्या आशीर्वादामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी येते, म्हणून यात कोणताही नकारात्मक परिणाम होत नाही असं सांगितलं जातं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे श्राद्धाच्या दिवशी जेवण करणं आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांत करण्यासाठी असतं. जर आपण श्रद्धेनं आणि भक्तीनं हे भोजन घेतलं तर त्यातून पूर्वजांना समाधान प्राप्त होतं असं शास्त्र सांगतं. कारण हे जेवण पूर्वजांच्या समाधानासाठी आणि त्यांच्या मोक्षासाठी समर्पित केलं जातं. या दिवशी ज्यांचं श्राद्ध आहे त्यांच्या आवडीचे पदार्थ या भोजनाच्या वेळी बनवले जातात, त्यांची आठवण काढली जाते. श्राद्धाच्या जेवणासंदर्भात दत्तगुरू आणि नवनाथांची एक कथा सांगितली जाते. ती कथा काय आहे, त्यातून आपण काय घ्यावे ते जाणून घेऊया. शुक्रवारी सर्व पितृ अमावस्या होती. दुपारी बारा वाजता दत्तगुरूंची माध्यान्ह भिक्षेची वेळ होती. पीठापुरात एक व्यक्ती श्राद्धकर्म करत होती. श्राद्ध भोजनाचा स्वयंपाक पूर्ण झाला होता.
निमंत्रित तीन गुरुजींनी भोजनाला यायची वेळही झाली होती. तेवढ्यात प्रवेशद्वारातून आवाज आला की भवती भिक्षाम देही. श्राद्ध पक्षाच्या दिवशी पितृस्थानी त्याचबरोबर देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेले नसताना भिक्षेकराला अन्न देणं नियमांना धरून नव्हतं. परंतु घरातील महिलेला तिच्या वडिलांनी दृष्टांत दिला होता की दत्तगुरू कोणत्याही स्वरूपात येऊन भिक्षा मागू शकतात, त्यांना तसंच रित्या हाती मागे पाठवू नकोस. ते आठवून ती महिला दारात आलेल्यांना भिक्षा देण्यासाठी आली. समोरच दत्तगुरू अवधूत उभे. दत्तगुरू म्हणाले की माते, तुझी इच्छा मनोकामना काय असेल ते सांग. त्यावेळी ती महिला म्हणाली, दत्तगुरू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूपात दर्शन देत आहेत, त्यांचं दर्शन घ्यायची फार इच्छा आहे. लगेचच दत्तगुरू श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात प्रकट झाले. महिलेचं भान हरपलं आणि त्या महिलेनं श्रीपाद श्रीवल्लभ यांना साष्टांग दंडवत घातले. तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी महिलेला तिची इच्छा विचारली. तेव्हा माझ्या पोटी तुम्ही यावे अशी इच्छा महिलेनं बोलून दाखवली. तथास्तु म्हणत श्रीपाद श्रीवल्लभ अंतर्धान पावले. कालांतराने दत्तगुरू श्री गणेश चतुर्थीला दिव्य ज्योती स्वरूपात प्रकट झाले. या घटनेसाठी सर्व पितृ अमावस्या आणि श्राद्ध भोजन कारणीभूत ठरलं. त्यामुळे श्राद्धाचं भोजन पवित्रच मानावं लागतं अशी एक कथा सांगितली जाते. याही व्यतिरिक्त नवनाथांच्या नवव्या अध्यायात अशीच एक कथा वाचायला मिळते. गोरक्षनाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ होते. ते गोरक्षनाथांना घेऊन यात्रेसाठी जात होते. एका गावात आल्यावर त्यांना भूक लागली. तेव्हा भिक्षेसाठी गावात गेले. गावात एके ठिकाणी श्राद्धाचं भोजन सुरू होतं. गोरक्षांनी भिक्षा मागितली. एका घरातील महिलेनं श्राद्धाच्या भोजनाचे संपूर्ण ताट भरून गोरक्षनाथांना दिले. ते ताट घेऊन गोरक्षनाथ गुरु मच्छिंद्रनाथांसमोर आले आणि ते ताट त्यांना दिलं. नाथ जेवले. त्यातील वडा त्यांना भरपूर आवडला. हे भोजनही श्राद्धाचं होतं. नवनाथातील गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांनी ते श्राद्धाचं भोजन ग्रहण केलं. त्यामुळे दत्तगुरू आणि नाथांनी श्राद्धाचं भोजन केलं असताना ते दोषपूर्ण किंवा अपवित्र ठरू शकत नाही असंही सांगितलं जातं. कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. अन्नाला कधीही दोष लागत नाही. फक्त ते चांगल्या पद्धतीनं केलेलं असावं. त्यामुळे श्राद्धाचं भोजन हे अत्यंत श्रद्धापूर्वक केलेलं असतं. आपले पूर्वज ते ग्रहण करायला येणार आहेत तो भाव त्यात असतो. त्यांच्या आवडीच्या गोष्टी आवर्जून केलेल्या असतात. त्यामुळे जसे विशेष दिनी विशेष पूजनाच्या वेळी जसे नैवेद्याचे ताट तयार केले जाते तसेच श्राद्धाचे ताट तयार केले जाते. त्यामुळे त्याने दोष लागू शकत नाही, ते अपवित्र ठरू शकत नाही आणि म्हणून श्राद्ध भोजनाला नावे ठेवू नये असं सांगितलं जातं.
तर मंडळी, श्राद्ध भोजनाशी संबंधित या शंका पूर्णपणे निराधार आहेत असं म्हणतात. श्राद्धाचं भोजन केल्यानं कोणताही दोष लागत नाही, पुण्य कमी होत नाही. उलट ते एक धार्मिक कर्तव्य आहे जे आपल्या पूर्वजांना आदरानं अर्पण केलं जातं. आपली श्रद्धा आणि भक्ती या विधींमध्ये सर्वात महत्त्वाची आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.